अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, सतरा सप्टेंबर मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज अनंत चतुर्दशी आहे आणि त्यासोबत आज भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे. भाद्रपद महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपण प्रोष्ठपदी पौर्णिमा असं देखील म्हणतो. बघा, अनंत चतुर्दशी आणि पौर्णिमा तिथी दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अनंत चतुर्दशीचा जो दिवस आहे हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे, तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्याही सेवा करायच्या आहेत आणि माता लक्ष्मीच्या आपल्या कुलस्वामिनीच्याही आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत. बघा, <clears throat> असं म्हटलं जातं की वर्षभरामध्ये असे तीन योग असतात. या तीन योगांमध्ये म्हणजे हे जे तीन योग मानले जातात ना, या दिवशी साक्षात रूपी परमेश्वर या संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमण भ्रमंती करत असतात. त्यात सगळ्यात पहिला जो योग असतो तो कोजागिरी पौर्णिमेचा, दुसरा जो योग आहे ज्याला आपण म्हणतो वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट, आणि जो तिसरा योग आहे तो अनंत चतुर्दशी. त्यामुळे आज तुम्ही ज्या पण सेवा कराल ह्या साक्षात परमेश्वरापर्यंत पोहोचल्या जातील. त्यामुळे बघा, बरीचशी लोक आज दिवसभर व्रत करतात, उपवास करतात, आराधना करतात, म्हणजे काही ना काही सुरू असतं. आता आपल्यालाही आज दिवसभर काही ना काही गोष्टी करायच्या आहेत. खरं तर आज काय करायचं, काय नाही करायचं, कुठले नियम पाळायचे, कुठल्या सेवा करायच्या, हे सगळंच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या चतुर्थीचा सॉरी आज असणाऱ्या अनंत चतुर्दशीचा आणि आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज तुम्हाला काही विशेष सेवा करायच्या आहेत. आज पौर्णिमेचं जे सत्यनारायण आहे ते कधी किंवा किती वाजता करायचं आहे, त्याचबरोबर आज पौर्णिमा तिथीला कुलदेवीला कुठली वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची अत्यंत सविस्तर आणि योग्य असणारी जी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आता व्हिडिओ बघताय म्हणजे लक्षात ठेवा आपली पौर्णिमा सुरू झालेली आहे. अगदी सकाळीच दहा वाजता आपली जी पौर्णिमा तिथी आहे तिची सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे जे सत्यनारायण आपण पौर्णिमेचं करतो हे तुम्हाला आज करायचं आहे. एक संध्याकाळी सहाच्या पुढे तुम्ही कधीही सत्यनारायण जे आहे नित्यनियमाने तुम्ही ज्या वेळेमध्ये करता त्या वेळेमध्ये तुम्हाला करायचं आहे.
त्यानंतर बघा, आज अनंत चतुर्दशी आहे. प्रत्येकाला आपल्या हातामध्ये अनंताचा एक धागा बांधायचा आहे. तो कसा बनवायचा, कसा बांधायचा हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. लाल रंगाचा धागा बाजारामध्ये कुठेही तुम्हाला मिळेल. तो आपल्या उजव्या हातामध्ये घालायचा आहे. इच्छा व्यक्त करायची आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे. एक अकरा दिवस तरी हा धागा हातामध्ये बांधून अकराव्या दिवशी तो धागा सोडून तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. याने नेहमी तुमच्या घरात बरकत राहील, यश मिळत जाईल, कामातील अडथळे दूर होतील. म्हणतो ना आपण, हात घालेल तिथे पाणी काढेल. तर जेव्हा तुम्ही हा अनंतचा धागा तुमच्या हातात बांधाल तेव्हा अनन्य पटीने तुम्हाला त्याचं फळ लाभेल. ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही काम करायला जाल त्या प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. ठीक आहे. आता आपल्याला आजच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची जी सेवा करायची आहे ती म्हणजे श्रीसुक्तम. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र जे काही असेल त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे आणि सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. सोळा वेळा जरी शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा, सात वेळा किंवा अगदी पाच वेळा म्हटलं तरीही चालेल, पण श्रीसुक्तमाची सेवा ही आवर्जून करायची आहे. एक वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. घरामध्ये खूप दरिद्रता आहे, घरामधील गरिबी हटत नाहीये, ते आमच्या घरामध्ये खूप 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 जास्त दारिद्र्य आलेलं आहे, अशा प्रत्येक व्यक्तींनी आज पौर्णिमेला, आज पौष्टपदी पौर्णिमेला सात दिवे बनवायचे आहेत. दिवे जे आहेत ते कणकेचे बनवायचे आहेत. सातही दिव्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे. जे घरात असेल ते कुठलेही तूप घाला. सातही दिव्यांमध्ये एक एक लवंग, एक एक वेलदोडा आणि तुम्हाला या सातही दिव्यांमध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. आणि हे जे दिवे आहेत यातील दोन दिवे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, दोन घरे आपल्या दे सॉरी दोन दिवे जे आहेत ते आपल्या घरातील जे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर, पाचवा दिवा तुळशीच्या समोर, सहावा दिवा हा घरातील ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला आणि जो शेवटचा सातवा दिवा राहील हा तुम्हाला लावायचा आहे कुलदेवीच्या समोर. कुलदेवी माहिती नसेल किंवा कुलदेवीचा फोटो नसेल तर कुलदेवीच्या नावाने तुम्ही देवघरातच लावला तरीही चालेल. समजा आजूबाजूला कुठे कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचं स्थान असेल तर तुम्ही तिथे हा दिवा घेऊन गेलात तरीही चालेल. जर हे दिवे तुम्ही सात अशा पद्धतीने कणकेचे जर आज लावले तर तुमच्या घरामध्ये कधीही दरिद्रता राहणार नाही. तुमच्या घरामध्ये भरभरून लक्ष्मी येईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी जी आहे ती संपून जाईल. ठीक आहे. आता ह्या सगळ्या आपल्याला ज्या आजच्या विशेष सेवा आहेत ह्या करायच्या आहेत. याबरोबर आपल्या घरामध्ये खूप अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, घरामध्ये खूप विघ्न येत असतील तर प्रत्येकाने गणपती बाप्पांच्या सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. एक छोटंसं प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. थोडंसं पाणी अर्पण म्हणजे जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. मूर्ती स्वच्छ सुंदर धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये पाणी घालायचं आणि गणपती बाप्पांच्या खांद्या एवढं येईल एवढ्या पाण्यात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. आपण म्हणतो ना पाण्यात जेव्हा खूप मोठं विघ्न आलं की आपण देवाला पाण्यात ठेवतो, तर त्याच पद्धतीने आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी विघ्न, संकट, अडथळे दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना छान अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटीभर पाणी घेऊन त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती अगदी खांद्यापर्यंत येईल इतकंच पाणी ठेवून ती मूर्ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि या मूर्तीच्या वरती तुम्हाला एक चिमूटभर अक्षदा अख्ख्या आपल्या असतात, ह्या अक्षदा अर्पण करत राहायच्या आहेत आणि बाप्पांना तुमची इच्छा सांगायची आहे. बघा, कमीत कमी तुम्ही एक पंधरा मिनटं ध भर जरी या मूर्तीवरती अभि सॉरी पंधरा मिनटं तरी तुम्ही या मूर्तीवरती अक्षदा अर्पण करत राहिलात आणि तुमची इच्छा व्यक्त करत राहिलात तर कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत ती टळून जातील. ठीक आहे. त्यानंतर आता शेवटचा उपाय किंवा शेवटची सेवा सांगत आहे जी आपल्याला करायची आहे कुलदेवीसाठी. आज पौर्णिमा तिथी आहे. कुलदेवीला जागृत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. प्रत्येकाने प्रत्येकाने आज आपल्या कुलदेवीची जशी जमेल तशी सेवा करा, कारण कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करते, आपला कुलाचार पुढे नेते, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला यश देते, प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात सुख आणते. ती जागृत असणे खूप महत्त्वाचे असते. पौर्णिमा तिथीला कुलदेवीच्या केलेल्या सेवांनी कुलदेवी ही आपल्या घरात जागृत होते. आपल्याला काय करायचं आहे, कुलदेवीचा फोटो, टाक जे काही आपल्या देवघरामध्ये असेल तर त्याला स्वच्छ अभिषेक घालून घ्यायचा आहे. म्हणजे एक पाणी आणि थोडंसं दूध घाला, पुन्हा पाणी घाला, स्वच्छ धुवून घ्या. देवघरात जे मूळ स्थान असेल त्या ठिकाणी हा कुलदेवीचा टाक ठेवा. हळदी कुंकू अर्पण करा, फूल अर्पण करा, थोड्या अक्षता अर्पण करा, धूप दीप हे सगळं त्या कुलदेवीला दाखवायचं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा उपाय, यासाठी आपल्याला एक तांबूल घ्यायचा आहे. बाजारामध्ये कुठेही फक्त सांगा की आम्हाला कुलदेवीला किंवा देवीला अर्पण करायचं तांबूल, ज्यामध्ये विड्याचं पान असतं, कात असतं, सगळं काही सुपारी वगैरे सगळं असतं, रेडीमेड भेटतं, तुम्ही घेऊ शकता. एक तांबूल तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या तांबूलसोबत तुम्हाला एक वेणी घ्यायची आहे. कुलदेवीला, देवीला, लक्ष्मीला वेणी ही अत्यंत प्रिय आहे आणि तांबूल देखील विशेष प्रिय आहे. तर वेणी कुलदेवीच्या फोटोसमोर टाक असेल तर जशी जमेल तशी कुलदेवीला ती लावायची आहे छानपैकी आणि त्यानंतर कुलदेवीच्या समोर हे तांबूल अर्पण करायचं आहे. तुमच्या मनात असणारी इच्छा कुलदेवीला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला सात लवंगा घ्यायच्या आहेत. या सातही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत कुलदेवीचं स्मरण करत, कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा जप करत एक एक लवंग तुम्हाला कुलदेवीच्या फोटो किंवा टाकासमोर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तुम्ही हे केलं तर उद्याच्या दिवशी तुम्हाला या सातही लवंगा एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. याने नेहमीच तुमच्या तिजोरीमध्ये बरकत राहील, घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहील, तुमच्या घरात बरकत येईल, घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्रता नष्ट होईल.
अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. आवर्जून करा. ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या नक्की करा. सत्यनारायण आज दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. ज्या वेळात तुम्ही करताय त्या वेळात तुम्हाला करायचं आहे. आणि ज्या सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहे, श्री सुक्तम असेल, पुरुष सुक्तम असेल किंवा जी कुलदेवीची सेवा सांगितलेली आहे त्या त्याही तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.